नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या गाय बैल विक्री चॅनल समूहामध्ये. तर मित्रांनो, आज घेऊन आलेलो आपल्यासाठी एकदम क्वालिटीची आणि एकदम उत्तम गाय आहे. बघू शकता तुम्ही, समोर गाय आहे, काय क्वालिटी गाय. आज तुमच्यासाठी तीन गाय घेऊन आलेलो आहे मित्रांनो. म्हणजे याच्यात दोन गावडे आहे. पुढं आज तुम्ही बघचाल, पूर्ण व्हिडिओ बघा व शेवटला एकदम आपल्याला सस्त्या आणि एकदम क्वालिटी कारवडी दाखवणार आहे दोन. ते बी किंमत तुम्ही बजेटच्या मागे किंमत असणार आहे मित्रांनो त्या कारवडीची. या गाय बघू शकता तुम्ही, याच्यावर पूर्ण माहिती दिलेली आहे. वेत दुसरे आहे, 10 ते 12 दिवस बाकी आहे. संपर्क करू शकता, ते बी 2 दिवस संपर्क करू शकता. गाव बिव सगळं दिले आहे. अधिक माहितीसाठी कॉल करू शकता मित्रांनो आपण. तुम्ही बघू शकता गाय एकदम क्वालिटी, गायला काय पाहिजे काम नाही. आपल्या चॅनलवर नवीन असं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ पूर्ण पहा. ही बघ, चार आदत कारवडी विक्रीसाठी आहे. किंमत 13, सॉरी मित्रांनो, 13 महिन्याची आदत. ऑफर फक्त आणि फक्त किती? 1,30,000. तुम्ही बघू शकता मित्रांनो, चार कारोडी 1,30,000 मध्ये भेटताय. हे एकदम उत्तम काम आहे मित्रांनो. बघू शकता, आपल्या चॅनलवर सबस्क्राईब करून.